मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ता ही माधवीला सांगत असते आणि कन्व्हिन्स करत असते, अगं तू जर आदित्यचं जर काउन्सिलिंग केलं तर त्यात आपलाच फायदा आहे. तर इकडे सागर विचार करतच येत असतो आणि माधवीसाठी एक चाफ्याचे फुलं घेऊन येत असतो. तर इकडे माधवी ही मुक्ताला म्हणत असते, एखाद्या वेळेस मला तर तुझी खूपच काळजी वाटते, कारण तू एवढी सगळ्यांचाच विचार करतेस आणि आजकालच्या मुली तर निखळ सोशल मीडियावरतीच असतात आणि तू सर्व काही तुझ्या कुटुंबासाठी करत असते. तर मुक्ता म्हणत असते, अगं आई, सर्व काही तर माझीच माणसं आहेत ना, जशी सई आहे तसं माझा आदित्य पण आहे ना, आणि मला माहिती आहे आदित्य एवढाही हाताबाहेर गेलेला नाही आहे आणि ते सावनी आणि ते हर्ष त्याच्यावर फक्त पैसा उधळत आहे, त्यांचं त्याच्यावर प्रेम वगैरे काहीही नाही. आणि तू जर त्याचं काउन्सिलिंग केलं तर त्याच्यामधला राग सागरविषयी कमी होईल हे मला 100% माहिती आहे. आणि तसं जर झालं ना तर सागरला खूप आनंद होईल. जेव्हा सागर त्यांच्याविषयी आदित्यविषयी बोलला ना तरी पण सागरला असं म्हणतच मुक्ता ही माधवीला कन्व्हिन्स करत असते आणि सांगत असते. तर माधवी मात्र तयार होते. तर तेवढ्यातच ते दारावरती बेल वाजते. तर माधवी ही दारा उघडण्यासाठी जाते, तर तिथे सागर आलेला असतो. तर सागर म्हणत असतो, तुमच्यासाठी ही चाफ्याची फुलं. तर माधवी म्हणत असते, मी फक्त चाफ्याची फुलं पुरकूनच घेते, असं मी दुसरी फुलं असती तर घेतली असती. तर माधवी म्हणत असते, बरं ठीक आहे घेते मी. तर सागर खुश खुश होतो आणि म्हणत असतो, मला तुमची मदत हवी. असं म्हणतच सागर मधी जाऊन बसतो आणि माधवीलाही बसायला सांगतो आणि माधवीचं न ऐक तर माधवी मात्र सांगण्याचा प्रयत्न करत असते मुक्तासुद्धा घरात आहे म्हणून, पण सागर मात्र तो त्याचाच विषय घेऊन माधवीशी बोलत असतो. तर इकडे सावनी ही माहिती करून घेण्याचा प्रयत्न करत असते, सागरला कोण मॉडर्न भेटली बरं, तर सावनीला काहीही माहिती होत नाही. तर इकडे सागर हा माधवीला विचार म्हणत असतो की सागर म्हणत असतो, मला माझ्या प्रोजेक्टसाठी एक मॉडर्न हवी आणि मला ती भेटली. तर माधवी म्हणत असते, अच्छा म्हणजे साऊथची हिरोईन. तर सागर म्हणत असतो, अहो नाही हो, साऊथची हिरोईन नाही, तुमची मुलगी मुक्ता. तर माधवी म्हणत असते, काय अहो पण मुक्ता नाही म्हणेल, कारण मुक्ता कशी प्रोफेशनल कशी चेंज करणार, ती एक डॉक्टर आहे. तर सागर म्हणत असतो, अहो पण तिचं प्रोफेशनल चेंज करायचंच नाही, काही दिवसापूर्वी मला ज्या ज्या मॉडर्नची गरज आहे ना तसाच हुबेहूब चेहरा मुक्ताचा आहे, त्याच्यामुळे मी म्हणतोय. तर माधवी ही सागरला सांगण्याचा प्रयत्न करत असते, मुक्ता इकडेच आहे, तुम्ही तिच्याशी बोलून घ्या. पण सागर मात्र माधवीला काहीच बोलू देत नाही. तर इकडे मुक्ता ही कोण आले म्हणून बघत असते. तर तिथे सागर असतो आणि मुक्ताने सागर आणि माधवीचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. तर मुक्ता म्हणत असते, याच्या डोक्यामधून मॉडर्नचं भूत गेलंच नाही आहे का? मी सांगितलं होतं ना याला खडसावून की मी मॉडर्न होणार नाही म्हणून. तर मुक्ताला मात्र खूपच राग आलेला असतो. तर सागर म्हणत असतो की प्लीज आई, तुम्ही समजावून सांगा ना, तुमच्या मनचं नक्कीच ऐकेल आणि ती माझ्या मनचं नाही ऐकणार. तर माधवी म्हणत असते मी तुमच्यासाठी तिला बोलून बघते, तिनेही काम केलेलं काहीच हरकत नाही. तर इकडे मात्र मुक्ता डोक्यालाच हात लावते. तर इकडे श्रावणी आणि हर्ष हे दोघेजणही खूपच चिडलेले असतात, कारण त्यांना माहिती नसतं अजूनही की सागरने कोणती नाही, त्या दोघांनाही कळालेलं नसतं सागरने कोणती मॉडर्न चूज केली ते. तर हर्ष म्हणत असतो, नाही सावनी, त्या सागरचा कॉन्फिडन्स खूप आहे आणि त्याच्या बोलण्याहून तर मला असं वाटते त्याने नक्कीच कोणती तरी मॉडर्न चूज केली असेल. सावनी म्हणत असते, आणि माझ्या इतकी तर सुंदर ती नक्कीच नसेल आणि एकदा का मी त्या सागरच्या प्रोडक्ट्सची मॉडर्न तर मीच होणार आणि नंतर त्याच्या बिझनेसमध्ये जाणार आणि नंतर त्याच्या घरामध्ये घुसणार आणि नंतर त्याला आणि मुक्ताला वेगळं करणार आणि त्याला बर्बाद करणार. हे ऐकून हर्ष मात्र खूपच खुश होतो. तर इकडे माधवी म्हणत असते, बसा तुम्ही, मी तुम्हाला चहा टाकते. तर माधवी ही ती उठून चहा टाकायला जाते. तर तिथे मुक्ताला बघून माधवी खूपच घाबरते. तर सागरसुद्धा तिथे येऊन बघतो. तर तो सागर मुक्ताला बघतो. तर मुक्ता सागर म्हणत असतो, आई तर तुम्ही तर माझा गेमच केला, तुम्ही का नाही सांगितलं मुक्ता इथेच आहेत म्हणून? तर माधवी म्हणत असते, अहो मी तेच तर सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुम्ही मला बोलीच दिलं नाही. तर सागर मात्र तिथून राग राग निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. तर सागर तिला अडवतच म्हणत असतो, प्लीज हे प्रोजेक्ट आपल्या घरचंच आहे. मुक्ता म्हणत असते की जर मी तुम्हाला माझं क्लिनिकचं काम सांगितलं तर तुम्ही कराल का? तर सागर म्हणत असतो, हो नक्कीच, तुम्ही जर मला चांगल्या प्रकारे गाईड केलं तर मी ते काम नक्कीच करू शकेल. तर सागर मात्र मुक्ताला खूपच सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर मुक्ता म्हणत असते, मुक्ता ही कन्व्हिन्स होत नसते आणि मुक्ता तिथून निघून जाते. तर सागर विचार करत असतो, मी तर मिहीरला सांगितलं की मला मॉडर्न भेटली पण यांनी तर नाही म्हटलं. तर तो मिहीरला फोन करून सांगत असतो आणि म्हणत असतो की मॉडर्न भेटली नाही. तर मिहीर म्हणत असतो, अरे दादूस पण तू तर सांगितलं होतंस ना मॉडर्न मिळाली म्हणून. तर सागर म्हणत असतो, अरे पण तेव्हा माझ्या डोळ्यासमोर मुक्ताचा चेहरा होता आणि आता त्या नाही म्हणत आहेत. तर आणि सागर म्हणत असतो, आपल्या प्रोडक्टसाठी मुक्ता ह्या परफेक्ट आहेत आणि त्यांचा चेहरा त्या नाही म्हणत आहेत, तर आता तू दुसरी मॉडर्न बघ. तर मिहीर म्हणत असतो, ओके ठीक आहे दादूस, तू टेन्शन घेऊ नकोस, मी दुसरी. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, मिहीरने जी मॉडर्न बघितली असते ती वेळेवर येत नसते, टायमावरती आलेली नसते. तर इकडे सावनी ही पेपरवर साईन करत असते. तेवढ्यातच तिथे तर मुक्ता ही सावनीला अडवतच तिथे एंट्री करते. तर सावनी मुक्ताला बघून खूपच घाबरते आणि मुक्ता म्हणत असते तर मुक्ता म्हणत असते, सागरच्या प्रोजेक्टची मॉडर्न मी आहे. हे बघून मात्र सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मुक्ता ही सागरकडे बघत असते, तर सागरही मुक्ताकडे बघत असतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सागर आणि मुक्ताच्या प्रेमाच्या गोष्टीला लगेच आपल्या चॅनलला लाईक करा.